Awaz कसमादेचा. Baglan तालुक्यातील चौंधाणे गावात शेतकऱ्यांच्या मका गंजीला अज्ञात इसमानं आग लावल्याची धक्कादायक घटना घडली आहे. चौंधाणे येथील शेतकरी भगवान मनसाराम मोरे यांच्या शेतातील मका साठ्याला आग लागल्यानं सुमारे एकशे वीस ते एकशे तीस क्विंटल मका जळून खाक झाला असून या आगीत अंदाजे दोन लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. भगवान मोरे यांचं शेत चौंधाणे वनोली रस्त्यालगत असून या रस्त्यावरून दिवसरात्र वाहनांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. शेतात कांदा साठवणुकीसाठी कांदा चाळ उभारली असून काही मका शेडमध्ये तर काही मका मशीनमध्ये काढण्यासाठी बाहेर खळ्यात ठेवण्यात आला होता. येत्या एक ते दोन दिवसात मका काढण्यासाठी मशीन येणारच होतं, मात्र त्याआधीच अज्ञात इसमानं मका गंजीला आग लावल्यानं शेतकऱ्याच्या मेहनतीवर पाणी फिरले. आधीच परतीच्या पावसानं तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या मका पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. त्यातच थोड्याफार शिल्लक राहिलेल्या कणसांवरही या आगीनं घाला घातल्यानं मोरे कुटुंब पूर्णतः आर्थिक संकटात सापडले आहे. या घटनेबाबत भगवान मनसाराम मोरे यांनी सांगितले की माझा सुमारे दहा ते अकरा ट्रॉली मका रस्त्यालगतच्या खळ्यात टाकलेला होता. खाजगी कामानिमित्त मी सटाणा इथं गेलो होतो. परत आल्यावर रस्त्यालगत धूर दिसत असल्यानं संशय आला. जवळ जाऊन पाहिले असता माझ्याच मक्याच्या गंजीला आग लागलेली दिसली. वीज पुरवठा नसल्यानं आग विझवण्यात मोठा अडथळा आला आणि पाहता पाहता संपूर्ण मका जळून खाक झाला. या घटनेमुळे परिसरात संतापाची भावना व्यक्त होत असून प्रशासनानं तत्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी तसेच दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थ व शेतकरी वर्गातून केली जात आहे.